प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. काय म्हणालात? काय म्हणालात? या ओळी थिल्लर वाटतात आणि काव्याच्या दृष्टीनं चिल्लर वाटतात. हो, असल्या तर असू देत, फसल्या तर फसू देत, तरी सुद्धा प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मराठीत इश्क म्हणून प्रेम करता येतं, मराठीत इश्क म्हणून प्रेम करता येतं, उर्दूमध्ये इश्क म्हणून प्रेम करता येतं. व्याकरणात चुकला तरी प्रेम करता येतं आणि कॉन्व्हेंटमध्ये शिकला तरी प्रेम करता येतं. कारण लव हे त्याचं दुसरं नेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. 16 वर्ष सरली की अंगात फुलं फुलू लागतात. 16 वर्ष सरली की अंगात फुलं फुलू लागतात आणि जागेपणी स्वप्नांचे झुले झुलू लागतात. आठवतं ना? आठवतं ना तुमची माझी 16 जेव्हा सरली होती, होडी सगळी पाण्यानं भरली होती. बेभान होऊन लाटावरती नाचलो होतो आणि होडी सकट बुडता बुडता वाचलो होतो. बुडलो असतो तरी चाललं असतं, बुडलो असतो तरी चाललं असतं, कारण प्रेमानंच अलगद वर काढलं. तुम्हाला ते ठाऊक होतं, तुम्हाला ते ठाऊक होतं, मलाही ते ठाऊक होतं, कारण प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं.
प्रेम असतं आणि आमचं असतं.
तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. असाच एक जण मला चक्क मला म्हणाला, असाच एक जण चक्क मला म्हणाला, आम्ही कधी बायकोला फिरायला नेलं नाही आणि 5 मुलं झाली तरी प्रेम बिम कधी सुद्धा केलं नाही. आमचं काही नडलं का? आमचं काही नडलं का? प्रेमाशिवाय अडलं का? त्याला वाटलं मला पटलं, त्याला वाटलं मला पटलं, तेव्हा मी इतकंच म्हटलं, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं.
प्रेम असतं.
तुमचं आणि आमचं कधी सुद्धा सेम नसतं. तुमचं आणि आमचं.